पवन पुत्र हनुमान की, राम भक्त हनुमान की जय। श्रीराम, जय सियाराम.
आदरणीय नितीनजी वाटकर यांचे सुद्धा काची बुंदेले परिवार वतीने सरचे स्वागत. आगतम जय श्रीराम. आमचे विजय भाऊ कांबळे मार्गदर्शक यांचे सुद्धा सर्व स्वागत. राष्ट्रीय सेवा संघाचे कार्यवाह हेमंतजी हरहरे यांचे सुद्धा सरचे स्वागत. तसेच पुण्यनगरीतील कसबा विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार हेमंत भाऊ रासने यांचे सुद्धा सरचे स्वागत. तसेच आमचे आगतम स्वागतम सुस्वागतम. विश्वासभाऊ मानकर, गणेश भाऊ परदेशी, सर्व श्रीराम भक्तांचे सरचे सर्व स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
सियावर रामचंद्र की, पवनसुत हनुमान की जय.
आगतम पाच. श्री.
जय श्रीराम.
Pune Digital Media आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी तांबरे. आज आपण गंजपेठ येथे आलेलो आहे. विनायक शेठ काची यांच्या वतीनं अकरा हजार आंब्याचा हा ट्रक अयोध्या Shree Ram Janmabhoomi येथे लल्लाच्या चरणी तिथं अर्पण करण्यात येणार आहे. तरी माननीय श्री कसबा विधानसभेचे आमदार माननीय श्री हेमंतदादा रासने हे आपल्याला याविषयी दोन शब्द बोलतील.
आज या ठिकाणी गेले अनेक वर्ष आमचे मित्र राम भक्त आणि ज्यांची भारतीय जनता पार्टीचे नेते विनायक काची हे अकरा हजार आंबे दरवेळेस पहिल्यांदा काही वर्ष ते पंढरपूरला पाठवत होते, या वर्षी मागच्या वर्षीपासून त्यांनी अयोध्येला पाठवतात. या देशात रामराज्य यावं आणि अयोध्येमध्ये रामाच्या भक्तांना महाप्रसाद महाभोग मिळावा याकरता ही संकल्पना त्यांनी राबवलेली आहे. मागील दोन वर्ष अयोध्येला हा प्रसाद जातोय आणि ही त्यांची मनोमन रामाचरणी प्रार्थना आहे की जे रामराज्य आहे ते या देशात जगात मोदींच्या नेतृत्वाखाली यावं, सर प्रत्येक माणूस सुख समृद्धी समाधानी व्हावा याकरता अहोरात्र मोदी साहेब काम करतायत आणि त्यांच्या बरोबर विनायक सारखे माझ्यासारखे लाखो कार्यकर्ते हे राम राज्य आणण्याकरता प्रयत्न करतायत. याला राम नक्की यश देईल असा आम्हाला विश्वास आहे. जय श्रीराम.
माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत आणि मला खूप अभिमान आहे की पुण्यासारख्या शहरातून आज अ, अयोध्येला आंब्यांचा प्रसाद चाललेला आहे. त्यांना खूप शुभेच्छा. त्यांचा प्रवास खूप सुखकर आणि छान हो आणि तिथला व्हिडिओ आम्हाला पण पाठवा, त्याच- त्याची आम्ही वाट बघतोय. आणि इथूनच श्रीरामांना आमचा नमस्कारही सांगा. जय श्रीराम. जय श्रीराम.
त्या मंदिरात प्रभू श्रीराम लल्लाच्या मंदिरात ही आरस लागली तीस तारखेला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. दुपारी बारा वाजता भोग लागेल आणि भोग चढल्यावर एक दीड तास आंब्याची आरस राहते. त्यानंतर सगळ्या भाविकांना गोरगरिबांना आंबे वाटण्यात येतात. प्रभू श्रीराम लल्लाचे जे ट्रस्टी आहेत त्यांचे सगळे सहकारी मित्र परिवार आणि आपले सगळे सगळ्यांच्या वतीने तिथं एक एक आंबा वाटण्यात जातो.
वर्ष किती आहे?
वर्ष हे दुसरं आहे. तसं मी बारा वर्ष आले, एक तप पूर्ण झालंय माझा. असं रामाच्या पर्यंत एक वर्ष पूर्ण झाला, एक तप असेच पुढं आहे दुसरं टर्म.
अच्छा, इथं जेव्हा आपण आराध जेव्हा केली, आपल्याला अयोध्यामधून जी आपल्याला परवानगी मिळाली त्याविषयी माहिती द्या.
अयोध्यामध्ये जी परवानगी मिळाली म्हणजे लाखो करोडोंच्या लोकांमध्ये आपल्याला परवानगी मिळाली हेच भाग्य आहे. मी तर लई छोटा आहे आणि अकरा हजार आंब्याचा गर्व करून माझा एक आंबा तिथे पोहोचतोय, आज माझं भाग्य आहे. आणि माझं
आज आपल्या पुण्यातील गोल्डन मॅन माननीय श्री
आकाश मल्लव, मी आकाश मल्लव आणि आमचे आमचे पाहुणे विनायक भाऊ काची यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अकरा हजार आंबे श्री राम लल्ला अयोध्या या ठिकाणी पाठवले आहेत आणि त्यांची संकल्पना ही खूप छान आहे आणि दरवर्षीप्रमाणे त्यांनी यावर्षी पाठवले आणि आम्हाला त्यांची शुभेच्छा आहेत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि या कार्याचा हात लावू आमचा. धन्यवाद. जय श्रीराम.
अतुल मल्लाव केवट रामची नैया पार करणारे आमचे पूर्वज, आमचे पुतणे विनय काची यांनी आज इथं आंब्यासाठी श्रीरामाच्या अयोध्येला आंब्याची गाडीचं प्रस्थान आज सुरू केलेलं आहे. त्यांनी त्यांना दरवर्षी करतात, पण आज त्या ते योगा योगदान मध्ये आमचं बी मल्लाव फॅमिलीचं योगदान आमचं आहे, मल्लाव समाजाचं. आणि आमचे पुत्र गोल्डन ब्रदर्स यांच्याही वतीने मी आज सांगत आहे की विनय काचीला यांना हर वर्षी हर वर्षी यांना हा योग नेहमी अयोध्याच्या अक्षय तृतीयाचे आंब्याचं जे अकरा हजार आंब्यांचं जे आरस केला जातो हे कायम त्यांच्या आयुष्य पिढीन पिढी चालू राहो आणि हे रामराज्य आपल्या भारतामध्ये यावं. आणि याच्यासाठी हे संकल्पना संकल्पना विनय काची यांनी केलंय की आपल्या भारतात राज्य व्हावं, रामराज्य यावा आणि त्या रामराज्यासाठी अकरा हजार पुण्यातून आपल्याला तीन दिवस गाडी लागती पोचायला अयोध्येला. आणि एवढं सगळं सगळे सहकार मित्र, नुसतेच विनय काची नाही, आपले सगळे सहकार मित्र मिळून सगळे मदतीने हे आपले आंबे तिथपर्यंत पोहोचतात अयोध्येला. हे आमचं फार मोठं भाग्य आहे. आमच्या पुणेकरांना हे मान मिळतोय, हेच आमचं मोठं भाग्य आहे. आणि बस मला एकदा माझं बोलून जय श्रीराम, जय श्रीराम.
नमस्कार, नाव काय आपलं?
मी जवळच्या तालुका वस्ताद विश्वास विठोबा मानकर. मी विनायक काची यांच्या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांचे अभिनंदन करतो पहिले. आणि त्यांनी गेल्या वर्षी वर्षीपासून जे अकरा हजार अक्षय तृतीयेला आंबे आणि इतर फळे पाठवतात, त्याची आरास श्रीराम बालरूपातल्या मूर्तीपुढे करण्यात येते. ते दोन तीन तास तिथे ठेवण्यात येतून त्याचा मग ते झाल्यानंतर त्याचा महाप्रसाद म्हणून लोकांना त्याचा प्रसाद देण्यात येतो. फक्त प्रभू रामचंद्राच्या चरणी एकच प्रार्थना आहे, भारतातील आतंकवाद संपूर्ण नष्ट झाला पाहिजे, गोरगरीब जनता, सर्व धर्मातील जनता सुख गोविंदाने नांदली पाहिजे, ही प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी प्रार्थना.
जय श्रीराम.
जय श्रीराम.